आहे, अजूनही आहेतच हो, शंभर टक्के भैयासाहेबांना तिकीट मिळणारच आहे.
उशीर होतोय असं वाटत नाही?
उशीर झाला तरी आम्हाला भैयासाहेब जर असतील समोर तर प्रचार जास्त करण्याची गरजच नाही आहे, कारण ऑलरेडी मतदारांनी त्यांना आपला नेता म्हणून निवडलेलंच आहे. त्याबद्दल काही मी बोलू शकत नाही.
पण स्टेटस तर जेव्हा मुख्यमंत्र्यांच्या भेटीला निघाले आहेत का?
आम्हाला काम करण्याचाच आदेश आहे. जसं आम्ही पहिल्यांदा काम करत होतो त्याच जोमाने अजूनही काम करत आहोत आणि करणार आहोत. आल्या
काही गाड्या पण दाखल झाल्यात, काय वस्तू येते?
दाखल झालेल्याच आहेत, कारण म्हणूनच आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. आणि जरी त्याच्यासाठी नसतील, समजा एखादा टक्का जर आमच्या मनासारखं नाही झालं तर आम्हाला युतीतून प्रचार करायचाच आहे. देईल वरिष्ठ देतील त्या नेत्यासाठी प्रचार हा करायचाच आहे.
अशी चर्चा चालू आहे की पन्नास हजार टी शर्ट आणि पन्नास हजार टोप्या पण किरण सामंतांनी छापल्या होत्या, काय तथ्य आहे?
ते कार्यकर्त्यांसाठी म्हणण्यापेक्षा आपल्या फेवरमधल्या असलेल्या सगळ्याच माणसांसाठी टोप्या आणि टी शर्टच काय जे काही असेल ते सरळ देतच असतात ते. त्याच्यामुळेच आज किरण सामंत म्हणजे भैयासाहेबांच्या पाठीमागे एवढा युवा वर्ग पण आहे आणि जास्तीत जास्त लोक कार्यकर्ते म्हणजे कुठचंही त्यांच्याकडे पद नसताना म्हणजे राजकारणातून नसताना सुद्धा त्यांच्याकडे बराच वर्ग त्यांच्यासाठी आहे. म्हणूनच आम्ही खात्रीशीर सांगतो की जर आम्हाला भैयासाहेब हे उमेदवार मिळाले मिळणारच आहेत आणि मिळाले तर आम्हाला जास्त प्रचार करायची गरजच नाही आहे. ते चांगल्या दीड दोन लाखाच्या मताधिक्याने निवडून येतीलच.
नाही.
तरी तरी आम्ही युतीतून प्रचार करणारच आहोत. राणेसाहेब असले तर कालच माझं बोलणं झालं ह्या संदर्भात की राणेसाहेब जरी असले म्हणजे जो कोणी उमेदवार आम्हाला युतीतून मिळेल तर त्याच्यासाठी आम्ही प्रचार करणारच आहोत.
कण
खरी आहे, कारण काय की स्वतंत्र म्हणण्यापेक्षा ते पण युतीचं कार्यालय आहे आणि भाजपने टाकलेलं पण युतीचं कार्यालय आहे. कारण आम्ही असं बंधन नाही घातलंय की आमच्याच कार्यालयात फक्त सेनेचीच लोकं असतील आणि भाजपच्या कार्यालयात फक्त भाजपचीच लोकं असतील असं. पण प्रत्येकाला वाटतं की आपल्या जिथे कार्यालय असेल तिथे आपली माणसं येऊन हक्काने बसू शकतील, त्याच्यासाठी प्रत्येकाचं स्वतंत्र स्वतंत्र कार्यालय आहे, पण ते युतीचंच आहे.
अजूनही तुम्ही पण एकीकडे राणेने प्रचार सुरू केलेला पाहायला मिळतोय.
महायुतीचा प्रचार करतायत ते.
दीपक केसरकर म्हणतायत की जर तिकीटसाठी आम्ही आग्रही आहोत, परंतु साव जर का खासदारकी नाही मिळाली तरी त्यांनी असं म्हटलं की रत्नागिरीतले एखाद्या विधानसभा पण त्यांना मिळू शकते. कसं काय वाटतं?
वरिष्ठ नेत्यावर आम्ही काय बोलणार, त्यांची भूमिका काहीतरी त्यांनाच माहीत असेल. हां, हे शंभर टक्के आहे. ते याला तिकिटाला उशीर होल्यामुळे कार्यकर्त्यात संभ्रम आहे, त्यामुळे गावागावात पोचायला थोडा वेळ होणार.
नाही, आम्ही आमचा प्रचार आमच्या लेवल चालू केलेला आहे. प्रत्येक विभाग विभागात विभाग विभाग प्रमुख आहेत, त्यांना सांगितलेलं आहे तुम्ही गावागावात जावा आणि तुमचं नोंद हे करा, तुम्ही आपल्या शिवसेना पक्षाचा प्रचार करा.
उमेदवारी जाहीर व्हायला
आज उद्या होईल अशी खात्री आहे. आम्हाला शिवसेनेचे असे आदेश की तुम्ही गावागावात जा आणि प्रचार करा शिवसेनेचा.
अ, शिवसेनेचा प्रचार चाललाय आणि कसा प्रचार चाललाय?
नाही, महा महायुतीचाच चालला आहे, पण आमचा विषय तो आम्ही शिवसेना घेऊन जातो आहे धनुष्यबाण.
अ, विका- किती लाखाने येतील?
त्यांच्यात संभ्रम आहे, नेमकं त्यांनाच कळत नाही आप म्हणजे किती लाखाने येणार आहेत ते. ते जुना हिशोब घालत आहे, जुना हिशोब घालू नये, कारण त्यावेळी त्यांच्याबरोबर रत्नागिरी येथील शिवसेना होती, त्या किरण सामंत होते, उदय सामंत होते, दीपक भाई होते आमचे, असे बरेच लोक त्यावेळी होते शिव. त्यामुळे आता ती परिस्थिती नाही आहे. आता तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे, त्या विषयावर आम्ही काय बोलणार. मग त्यांना माहीत आहे त्यांना आमदार म्हणून निवडून देणार नाही, दीपक केसरांची चौकशी लावू शकत नाही.
मागणी करतात केसरकरांना.
नाही, ईडी चौकशीची काय काय विषय आहे? ईडी दीपकभाईंचा आणि ईडीचे काय संबंध आहे? काय विषयच नाही ना. ते दीपकभाई तर कुठच्या ह्याच्यातच नसतात, कसल्या ह्याच्यात.
अ,
प्रवीण भोसले <laughs> आता बोलायला गेले तर त्यांचे जुने काहीतरी चांगले संबंध होते, त्या संबंधाच्या आधारावरून ते बोलत आहेत.